समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, नागपूर ते मुंबई. हा जो आता व्हिडिओ दिसत आहे यात फरक जून 2025 आणि गेल्या वर्षीचा 2024मधला एकच ठिकाण, ज्या ठिकाणी वर्षभरापूर्वी काय अवस्था होती आणि आता काय ती या व्हिडिओमधला जो फरक आहे तो तुम्ही पाहू शकता. वर्षभरात म्हणजे बघा, हा ब्रिज पूर्णपणे तयार होऊन पूर्ण आता वाहतुकीसाठी खुला होणार आहे. म्हणजे इतके जे काम आहेत की लोक म्हणजे कुणी म्हटलं की संत गतीनेवर चालतं, तसं काय नाही, प्रत्येक गोष्ट ही त्या त्या वेळेनुसार होते आणि योग्य प्रकारे होत असते. अशा प्रकारे हा एक व्हिडिओ तुम्ही एक दोन छोटे छोटे क्लिप, एक वरती आणि एक बाजूला असे दोन क्लिप्स दिसत आहे. या दोन्ही क्लिप्समध्ये आवाज नाही आहे, परंतु मी आता पुढील हे ज्या जिथे या क्लिप्स संपतील त्या ठिकाणी पुढे मी अगोदरची एक क्लिप लावेल, त्यानंतर जी पहिल्याची आणि एक आत्ताची क्लिप लावेल, ते देखील पहा. शेवटी आपण आमने इथे पोचलेलो. हीच ती आमण्याची जागा जिथून सर्व एक्सप्रेसवे वेगवेगळे होतात. जसे की आज समोरनं दिसत असेल हा जो हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग जो इथनं खाली येईल आणि कदाचित हा मुंबईला जाणारा रस्ता आणि मुंबई दिल्ली पुढे जर जातो तो मुंबई दिल्ली महामार्ग आहे. हा एक रस्ता आहे. त्यानंतर इंटरचेंज आहे खालतून. हा कुठला आहे तो माहीत नाही. हा बहुतेक खालचा जो रस्ता आहे हा बघा, हा जो उरण वगैरे इथनं येणार आहे, JNPT Uran Alibag ते विरार, त्याचा रस्ता असावा. आणि हा मुंबई दिल्लीसाठी हो इकडे रस्ता आहे. आणि हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग. आणि इथेच आजूबाजूला कुठेतरी स्टेडियम बनत आहे बराच मोठा. आपण रस्त्याच्या त्या साईडला जाऊयात. हे बघा इकडून हा तो जो रस्ता बोललो आपण, जो खालतून दिसतोय तो कर्जत अलिबागवरनं येणारा रस्ता आहे, जो अलिबाग ते विरार असा रस्ता आहे. आणि इथेच कुठेतरी आजूबाजूला मोठा ग्राउंड बनणार आहे, भारतातील सर्वात मोठा ग्राउंड. म्हणजे एकंदरीत हा महामार्ग जो आहे तो खालती येणार आहे, भिवंडी मुंबईला जाणार आहे. मग हा रस्ता जो आहे, ओके, हा वरतून आहे, हा मुख्य रस्ता. आणि जो खालतून जातोय, हे बघा खालतून हा जो रेडी झालाय तो उरणवरनं येणारा रस्ता, हा जो रेडी. आणि वरतून जो आहे तो नागपूर समृद्धी महामार्ग आपल्या मुंबईसाठी. हा बहुतेक इथनं बोगदा राहील खालती जायला, कारण तो जे गाड्या दिसतात त्या कल्याणला जाणाऱ्या गाड्या आहेत, भिवंडी ते कल्याणसाठी किंवा पडघा कल्याणसाठी जाणारा. आणि समोर जो आहे तो दिल्लीला जाणारा. चला तर.
हा बघा, समोर जो दिसतो हा इथे बोगदा समोरनं येणारा जो मी आता दाखवला होता आणि हा वरतून जो येतो हा नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग आणि आपला जो बोललो आता JNPT Uran ते अलिबाग आणि हे दोन्ही महामार्ग शेवटी पुढे जाऊन एकत्र येणार आहेत या ठिकाणी आणि इथून मग पुढे एकच मार्ग राहणार आहे, मुंबई दिल्ली महामार्ग. चला पुढे जाऊयात. हा बघा, समोर जो ब्रिज दिसत आहे तो कल्याण सापे रोडवरील कल्याणहून पडघ्याला जाणारा ब्रिज. जेव्हा कल्याणहून तुम्हाला नाशिकला जायचं असेल तो जुना मार्ग म्हणजे तो ब्रिज. आणि तुम्ही खालतून पाहू शकता इथे जबरदस्त पेंटिंग करण्यात आलेलं आहे. पेंटिंगचा व्हिडिओ मी अगोदर टाकला आहे आपल्या चॅनलवर. विधान भवन, श्रीस्थानक, पंचवटी नाशिक, साई मंदिर अहिल्यानगर अशा अनेक पेंटिंग्स इथे छान छान करण्यात आलेले आहेत. तुम्हाला इथे दिसतील कदाचित, पाहण्याचा प्रयत्न करतो मी दाखवण्याचा. हे बघा, आणि जे काम चालू आहे अजून बघा, मला वाटतं जी संरक्षण भिंत कदाचित इथे बांधली जाईल का काय समजत नाही, पण जी चढण आहे ती नागपूरला जाणार आहे आणि बाकी जी उतरण आहे ही आपली मुंबईकडे जाणार आहे. खालचा रस्ता माहिती आहे, अजून बरेचसे कामे चालू तुम्ही पाहू शकता. त्यामुळे जो प्रश्न येतो मला कधी चालू तो मला जरा टेन्शनच देतो तो प्रश्न. असो, आता अजून एक अपडेट घेऊया पुढचा.